श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, सेवेकऱ्यांनो, पितृपक्ष सुरू झाला आहे. या पितृपक्षामध्ये आपण कोणतंही पारायण करू शकतो. या काळात आपण श्रीमद भागवत छोटं किंवा मोठं, त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार, नऊशे श्लोकी किंवा मोठा पोथी हे आपण वाचू शकतो. छोटी आणि मोठी या दोन्ही पोथी आपल्याला आपल्या जवळच्या दिंडोरीपर्यंत श्री स्वामी समर्थ केंद्रात अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ईश्वरतुल्य ग्रंथांची वाचन पारायण सेवा आपण आपल्या घरच्या घरी करू शकतो. घरी उपस्थित असलेल्या पितरांचा फार मोठा आशीर्वाद लाभून सर्व मनोकामना पूर्ती होते. शौर्य वाढून सर्वत्र विजय मिळतो. आता आपल्याला वाटेल की पित्र घरी कसे असतात, तर सेवेकऱ्यांनो, पितृपक्षामध्ये आपले पूर्वज म्हणजे पितर पृथ्वीवर येत असतात. आपल्या घरी सूक्ष्म रूपाने ते निवास करून असतात. ते अन्नाच्या वासाचे भुकेले असतात. या काळात आपण त्यांना तर्पण, हवन, नैवेद्य, श्राद्ध करून त्यांच्या आशीर्वादाची क्षमायाचना त्यांच्याकडे करत असतो. आपण जर पितृपक्षामध्ये सेवा केली तर या पितर सेवेने, पितरांच्या संतुष्टीने जीवनात यश, बल, तेज, धैर्य, स्वर्ग, कीर्ती, शिक्षणात यश, सर्व क्षेत्रात प्रगती, उत्कर्ष, प्रमोशन, संसार सुख, सन्मान, पुत्र, आयुष्य, आरोग्य, पुष्टी, लक्ष्मी, वाहन, सौख्य, धनधान्य, मोक्ष, क्षेम, धन इत्यादी सर्व गोष्टी प्राप्त होतात. सर्वच मनोकामना पूर्ती होते. त्यामुळे या पितृपक्षामध्ये जितकी सेवा करता येईल तितकी सेवा करा. सेवेकरांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.